जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाज बांधव बार्शी तालुक्यातील मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी दाखले काढण्याकरता किंवा वंशावळ जुळवण्याकरता दाखल्यासाठी हे धडपडत आहेत, धावपळ करत आहेत. चांगली गोष्ट आहे. याच्यासाठीच मनोज जरांगे पाटलांनी व महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांनी लढा उभा केला होता. परंतु ते दाखले काढण्याची, कागदपत्र काढणे असेल किंवा दाखले काढायची जी प्रक्रिया चालू आहे त्यामध्ये क्रम ठरवणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतंय. कारण ज्यांना नोकरीला आणि शिक्षणाला दाखला लागणार आहे त्यांना वेळ जातोय काढण्यासाठी. फक्त आपली त्यामध्ये नाव आलंय लिस्टमध्ये म्हणून तुम्ही दाखला काढायला येत असाल तर आमची हात जोडून विनंती आहे की थोडं तुम्ही थांबा. तुमच्या घरामध्ये जर कोण शिक्षण घेत असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर कोणाला नोकरीला दाखला पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर दाखला काढा. त्याच्यासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा तुम्हाला सहकार्य करते आहे. परंतु फक्त नाव आलंय म्हणून तुम्ही जर दाखला काढण्यासाठी पळापळ करत असाल तर ज्यांना नोकरीला फॉर्म भरायचा आहे, ज्यांना शिक्षणासाठी त्या ठिकाणी ओबीसीचं प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र लागणार आहे, तर कदाचित त्याची अडचण निर्माण होते अशा अनेक भावाने आमच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. म्हणून आमची समाजाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही दाखला काढत असताना फक्त शिक्षणाला आणि नोकरी लागणार असेल तर प्राधान्याने या. लवकरात लवकर तुमचा दाखला काढून द्यायची व्यवस्था या ठिकाणी तहसीलचे सर्व कर्मचारी करत आहेत, प्रांत साहेब करत आहेत त्या ठिकाणी सोलापूरचे. म्हणून तुम्ही फक्त आमची विनंती आहे, शिक्षण आणि नोकरी लागणार असेल तर प्राधान्याने या. फक्त तुमचं लिस्टमध्ये नाव आलंय म्हणून गडबड करू नका. दाखले तर सगळ्यांना मिळणार आणि सगळ्यांना दाखले देण्यासाठीच बार्शीचे तहसीलदार साहेब प्रयत्न करत आहेत. सर्व कर्मचारी सुट्टीमध्ये सुद्धा काम करून आपले दाखले काढून देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यामुळे आमची विनंती आहे, शिक्षण आणि नोकरीसाठी दाखले लागणार असतील तर तुम्ही प्राधान्यानं लवकरात लवकर या, तुमचा दाखला मिळून जाईल. फक्त लिस्टमध्ये नाव आलंय म्हणून तुम्ही गडबड करू नका. एवढंच आव्हान गरजवंत मराठ्यांच्या वतीनं मी बार्शी तालुक्यातील तमाम मराठ्यांना करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.